मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati सर्वांना विचारत असते की प्लीज हे कुणी केलंय ना ते अगोदर सांगा, मी कुणाला काहीही बोलणार नाहीये. आयुष्यामध्ये खूप मोठी जबाबदारी मी पहिल्यांदाच घेतली आहे. अरे जर मिहीरला हे समजलं ना तर तो बिचारा पूर्णपणे कोलमडून पडेल, त्यामुळे प्लीज खरं काय आहे ना ते सांगा. आणि ज्याने कुणी हे केलं असेल ना त्यांनी आत्ताच्या आत्ता इथून निघून जा प्लीज. सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहत असतात तर अभिला आता धक्काच बसतो. त्यानंतर Arundhati तळमळीने अजून विनंती करू लागते की प्लीज मी हात जोडते, पण हा खेळ अगोदर थांबवा, कारण कसं आहे ना या रेस्टॉरंटमुळे आपली कुटुंब चालतात, त्याचबरोबर आपला संसार चालतो. जर हे रेस्टॉरंट बंद पडलं ना तर अख्खा संसार उद्ध्वस्त होऊन जाईल. तुम्हाला समजतंय का काही? त्यामुळे प्लीज सांगा कुणी हे केलंय असं म्हणून ती अभिकडे पाहते. पण मला माहीत आहे की मी जेथे किचनमध्ये नव्हते ना तेव्हा तेथे कोण होतं. मी जेव्हा फोनवर बोलायला गेले किचनमध्ये कोण कोण होतं ना हे मला स्पष्टपणे माहीत आहे, पण नक्की हे कुणी केलंय ना ते माहीत नाही असं म्हणून ती अभिकडे खूप संशयित नजरेने आता पाहू लागते. तेव्हा अभि आता घाबरतो आणि म्हणतो, आई अगं तू सरळ सरळ तर माझ्यावर डाऊट घेतीये. अगं मी तुला एकदा नाही तर शंभर वेळा सांगितलं आहे की जरा तरी तू माझ्या हिमेतचा विचार कर. सगळ्यांसमोर तू माझ्यावर डाऊट घेतेस ते पण तुझ्याकडे काही प्रूफ नसताना. खरंच तू खूप डिफिकल्ट आहेस, तुझ्यावर जगात कोणी विश्वास ठेवू शकतच नाही. तर म्हणून आता अभि हा लगेच तेथून निघून जातो. तर दुसरीकडे आता ईशा ही anirudhha कडे येत म्हणते की आई ना सर्व गोष्टींना खूप लाईटली घेते म्हणून तिच्याकडून एवढ्या मोठ्या चुका घडतात. त्यावेळी आता anirudhha म्हणतो तसं नाही आहे बाळा, कधी कधी हातून चुका घडतात. मग आता ईशा म्हणते बाबा तुम्ही? आणि अहो असं नाही, पण आईला प्रत्येक गोष्ट एवढी कॅज्युअली घेण्याची गरज आहे का? लोक किती संतापले आहेत तुम्ही पाहताय ना. सर्व गोष्टींमुळे रेस्टॉरंटसुद्धा बंद पडू शकतं. मला ना त्या मिहीरचीच आता काळजी वाटते, त्या बिचाऱ्याने किती मेहनतीने ते रेस्टॉरंट सुरू केलं होतं. म्हणजे आईमुळे सगळ्याची माती झाली आणि आईवर त्याने विश्वास ठेवला ना, यामुळेच हे सगळं काही घडतंय. तेवढ्यातच Sanjana आता तेथे येते. त्यावेळी काय Arundhati चं रेस्टॉरंट बंद पडलं का असं Sanjana विचारते. anirudhha म्हणतो म्हणजे? त्यावेळी Sanjana म्हणते अरे असं का करतोस, तिच्या रेस्टॉरंटमधील पदार्थामध्ये झुरळ सापडलं ना म्हणून म्हणते. तेव्हा anirudhha आता उठतो आणि तिला विचारतो Sanjana हे तुला कसं माहीत? मग आता ती म्हणते अरे असं का प्रश्न विचारतो, सोशल मीडियावर तू पाहतो आहेस ना आणि व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय, माझ्याकडे सुद्धा आलाय, त्यामुळे मला सगळं माहीत आहे. anirudhha संशयित नजरेने विचारतो तुला नक्की माहीत आहे? ओव्हर कॉन्फिडन्स तिला नडणारच आहे असं Sanjana म्हणते. ईशा विचारते म्हणजे आईचं रेस्टॉरंट बंद होणार का? मग आता मे बी होऊ शकतं असं Sanjana म्हणते. पुढे आता ती म्हणू लागते मिहीर सुद्धा बावळटच आहे, एखाद्या वेल एज्युकेटेड माणसाच्या हातात ते रेस्टॉरंट सोपवायचं या अडाणी Arundhati ला काय जमतं एवढं. तेवढ्यातच ईशाला आता तिच्या मैत्रिणींचे फोन येऊ लागतात. ती म्हणते सगळेजण मला फोन करून त्रास देत आहेत. मग आता ती लगेच कॉल रिसीव्ह करते आणि हो ती माझी आईच आहे असं म्हणत पुढे जाते.
त्यानंतर आता Sanjana तिथून जाऊ लागते. anirudhha तिचा हात पकडून तिला तेथे अडवत म्हणतो, हा तुझा तर प्लॅन नाही आहे ना? मग आता ती म्हणते, माझा काय संबंध, ते घडलंय ना, कुठे घडलंय माहिती आहे का? Arundhati च्या रेस्टॉरंटमध्ये, आणि मी तर दिवसभर घरी आहे आणि माझ्यावर असा डाऊट तू घेऊच कसा शकतो? त्यावेळी काहीही करायला तू तिथे हवीच ना, असं नसतं काही. तेव्हा तुझा माझ्यावर एक पर्सेंटसुद्धा विश्वास नाही आहे का? Sanjana विचारते. नाहीतर तू मला असा इंटरोगेट करत बसलाच नसता. तेव्हा anirudhha म्हणतो, मी तुला इंटरोगेट्स करत नाहीच आहे, यात आता अभि इन्व्हॉल्व नाही आहे ना, असंही तो विचारतो. तेव्हा आता रागातच Sanjana म्हणते, अरे तू पुन्हा पुन्हा तेच प्रश्न विचारतो, मला काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? तेव्हा तू जर यामध्ये इन्व्हॉल्ड नसेल तर त्या मिहिकाला फोन कर आणि मग सांग की ताबडतोब हे सगळं काही थांबव, उगीच तिखट मीठ लावणं थांबव म्हणावा, कारण एवढंही काही झालेलं नाहीये. त्यानंतर आता Sanjana म्हणते, मी असं काही सांगणार नाहीये मिहिका वगैरे कुणालाच. Arundhati ला तिची जबाबदारी कळायला हवी होती आणि ती कळाली नाही तर मी काय करणार? या सगळ्यामध्ये अभि इन्व्हॉल्व नसेल तर बरं होईल असं म्हणून anirudhha डोक्याला हात लावतो. मग आता Sanjana म्हणते, Arundhati बद्दल तुला एवढा पुळका का आलाय ना, मला तेच कळत नाहीये. या सगळ्यामध्ये म्हणजे तू मला साईडलाईन तर करत नाही ना? तेव्हा तो म्हणतो, काहीही काय बोलतेस ग तू ना, इन इम्पॉसिबल आहे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कारण अभिला जर तू यामध्ये इन्व्हॉल्व केलं असेल तर बघ ते काही बरोबर नाही. मला अभिशी या विषयावर बोलायलाच हवं असं म्हणून आता तो लगेच तेथून जातो. दुसरीकडे Arundhati ही आता अख्खं रेस्टॉरंट दोन तास झाडून घेत असते, कुठे काही किडा वगैरे आहे की काय, पण आता तिला कुठेही काही सापडत नाही. मग आता सर्व स्टाफ तिच्याभोवती येतात आणि म्हणतात की मॅम अहो दोन तास झाले तुम्ही हे सगळं करताय, पण खरंच अहो रेस्टॉरंट आपलं पूर्णपणे स्वच्छ आहे, तुम्ही काळजी करू नका. मग आता Arundhati म्हणते, काय करू ना, मला खूप टेन्शन आले. मिहीर बिचाऱ्याने खूप जबाबदारीने हे माझ्याकडे सर्व काही सोपवलं होतं, सगळं काही ठीक होईल, आपण काहीही केलेलं नाही आहे आणि आपल्याकडून हे चुकूनसुद्धा झालेलं नाही असं सर्वजण विश्वासाने तिला सांगत असतात. मग आता Arundhati म्हणते, तसं नाही आहे बाळांनो, हे पहा ही खूप मोठी जबाबदारी आहे माझ्यावर असं म्हणून ती आता पुढे पाहते तर तिथे सी सी टी व्ही cameras असतात. मग आता Arundhati म्हणते, या सी सी टी व्ही कॅमेरेजचं फुटेज आपल्याला मिळेल ना? मग आता हो मिळेल नक्की, परंतु हा सी सी टी व्ही कॅमेराज बंद आहे असं आता दीपक म्हणतो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, तो समोरचा तर चालू असेल ना? मग आता दीपक म्हणतो, तो खूप लांब आहे आणि कसा आहे ना, लांब असल्यामुळे त्यामध्ये काही दिसणार नाही. Arundhati म्हणते, कसं काय दिसणार नाही? दिसणार, नक्कीच दिसणार, काही ना काही क्लू नक्कीच मिळेल. तेव्हा आता शेफ म्हणतो, हो नक्कीच मिळेल. निशाही म्हणते, आपण उद्या पाहूयात, आपण हे C C T V footage नक्कीच उद्या पाहिल्यानंतर काही ना काही आपल्याला क्लू मिळेल. मग आता खरा गुन्हेगार नक्की कोण आहे ना हे जगासमोर उद्या येईलच असं Arundhati म्हणते. त्यावेळी आता सर्वजण तिच्याकडे पाहत असतात. दुसरीकडे आता अभि घरी आलेला असतो तेव्हा आता अनघा ही खूपच रागात त्याच्याकडे पाहते. तेव्हा तो विचारतो काय झालं. मग आता ती म्हणते अरे मला समजलं ना आता तू कशासाठी नक्की ताईच्या रेस्टॉरंटमध्ये नोकरी जॉईन केली, हे असे खालच्या पातळीची कामं तुला करायची होती म्हणून, बरोबर ना? त्यावेळी आता नवरा म्हणून घेण्याची सुद्धा लाज वाटते मला तुझी, असं म्हणून अनघा आता त्याला झिडकारते. त्यावेळी आता अभि म्हणतो गप्प बस अनघा, अगं तू अजून माझ्यावर किती संशय घेणार आहेस? मी एक डॉक्टर आहे, नामांकित डॉक्टर होतो, समजलं? एवढ्या खालच्या थराला जाऊन मी हे काम नाही करू शकत. आणि अजून एक गोष्ट, आईबद्दल मला चीड आहे आणि ती आयुष्यभर राहणार, कारण आमच्या कळत्या वयामध्ये तिने दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्याचा हात धरून गेली. पण मला हे आवडलेलं नाही आहे. आम्हाला जेव्हा तिची गरज होती तेव्हा ती आमच्याजवळ थांबली नाही. मग आता रागातच अनघा म्हणते काय बोलतोस तू, तुझं तुला तरी पटतंय का? तू माझ्यावर कितीही आरोप कर अनघा, परंतु परंतु मी माझी डिग्निटी अजिबात सोडणार नाही. मला आता कानफाट्या नाव पडलं आहेच ना, तर पडू देत. तेव्हा रागातच अनघा विचारते जर तू हे केलं नाही ना अभि, मग कुणी केलंय? तो म्हणतो मला काय माहीत कुणी केलंय काय केलंय. तेव्हा अभि म्हणतो ज्याने कुणी केलंय ना ते पाहून मला सुद्धा खूप त्रास होतोय. मग आता अनघा म्हणते होतोय ना त्रास, मग शोधून काढ ना कुणी केलंय ते. अभि विचारतो का मी का करू ते, कारण आई आणि तिच्या सुना या सर्वजणी डिटेक्टिव्ह आहातच ना, नाहीतर ते यशला सांगा, तो तर या सगळ्याचा बाप आहे. तेव्हा अनघा विचारते असं का वागतोस तू अभि ना, मला कळत नाही. तो म्हणतो मग काय करू अनघा, मी जो येतोय ना तो माझ्यावर संशयच घेतोय. अगं मी इथे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतोय की मी काहीही केलेलं नाहीये, तरीही तुमचा विश्वासच बसत नाही. तेव्हा अनघा म्हणते असं नाहीये अभि, परंतु तुझं या अगोदरचं वागणं पाहता तुझ्यावर नक्की संशय येऊ शकतो. तेव्हा आता अभि म्हणतो माझ्यावर कुणीही विश्वास ठेवत नाहीये, परंतु अनघा तू ठेव विश्वास, कारण मी हे का करू अगं, मला माझ्या आईचं सुख काय पाहवत नाही का? असं म्हणून आता तो तिला सांगतो की माझ्यावर तू विश्वास ठेवला तरच सगळं काही ठीक होईल, आणि माझा आईवर राग आहे पर्सनली हा वेगळा विषय, आणि मी आईच्या इथे काम करतो हा वेगळा विषय, आईबद्दल मलाही जरा वाईटच वाटतंय असं म्हणून तो आता तेथून जातो. अनघा आता विचार करते काहीतरी नक्कीच गडबड असणार आहे. इकडे anirudhha आणि Sanjana दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा Sanjana आता बिल्डरबद्दल सगळं काही anirudhha ला सांगते. तेव्हा तो म्हणतो तू मला का सांगतीये, एकदा आपण आपांच्या सह्या त्या पेपरवर घेतल्या खोट्या, परंतु आपल्याला त्या घराबाहेर पडावं लागलं आणि मग मला हे आजारपणाचं नाटक करावं लागलं, मग आपल्याला हिस्सा तरी कसा मिळेल आणि कोणत्या तोंडाने मी तो हिस्सा मागू. तेव्हा Sanjana म्हणते कसा आहे ना anirudhha, अरे आता आपण हिस्सा मागू शकत नाही आणि एकट्याने मागितला तरी आप्पा देणार नाही, सगळ्यांनी अशी युनिटी एकत्र यायला हवी ना, शाखा काही इकडे येणार नाही.
त्यामुळे ती तर काही हिस्सा मागूच शकत नाही. मग राहिलं कोण? अभि आणि त्याचबरोबर ईशा, या दोघांना तर हिस्सा हवा आहे ना. मग त्या दोघांना हिस्सा हवा आहे तर मग आपण काय करायचं, त्या दोघांना अजून भरीस पाडायचं. त्या दोघांनाही लॅविश फ्लॅट हवेच आहेत. आणि anirudhha अजून एक गोष्ट सांगते की आता कोणतीही कॉम्पिटिशन नाही आहे की आपण त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करू आणि त्याचबरोबर आपण जिंकू, म्हणजे आपल्याला एवढी मोठी रक्कम मिळू शकेल. आणि आता आपलं हे काही वय आहे का काम करण्याचं? अरे आपण चाळीशीत आहोत आता. असं म्हणून आता ती सांगते की हे बघ, आपल्याला बिना काम करता न काम करता जर पैसे हवे असतील तर याच्याशिवाय दुसरा ऑप्शन नाही आहे. मग आता anirudhha म्हणतो कोणत्या तोंडाने मी जाऊ आप्पांकडे आणि त्या सह्या घेऊ म्हणून, आणि कसं सांगू? ती म्हणते अरे सगळं काही होईल, तू आप्पांना व्यवस्थित समजावून सांग. आणि आहेत ना इशू आहे आणि त्याचबरोबर अभिसुद्धा, तिघेही मिळून आप्पांकडे जा आणि आपापला शेअर मागा. म्हणजे नाईलाजाने आप्पांना तो शेअर द्यावाच लागेल, तुझ्या एकट्याला नाही देऊ शकत, परंतु दोघांना तर देऊ शकतात ना. मग आता anirudhha म्हणतो मला नाही वाटत असं होईल म्हणून. Sanjana म्हणते प्लीज, अरे तू बोलून तर बघ ना, कारण आता आपल्याकडे अजिबात वेळ नाही आहे, तो वेळ भराभर निघून चाललाय आणि आपल्याकडे थांबायला सुद्धा वेळ नाही आहे anirudhha. या वयात नोकरी शोधायची म्हटल्यावर किती प्रॉब्लेम होईल तुला समजतंय का? तो म्हणतो हो ते तर आहेच, पण नक्की आप्पा माझं ऐकतील ना? ती म्हणते हो शंभर टक्के ऐकतील. त्यानंतर तो पुन्हा विचारतो मला एक सांग Sanjana, तू तर काही केलं नाही ना मिहिकाला हाताशी धरून त्या रेस्टॉरंटमध्ये? ती म्हणते आला परत त्याच रुळावर गाडी आली का तुझी पुन्हा? अरे नाही बाबा केलं मी काही. असं म्हणून आता ती त्याला सांगते की तू जा बरं आता इथून, आप्पांकडे जा तू. मग आता तो तिथून जातो. तेव्हा Sanjana मनातल्या मनात विचार करते, कसं आहे ना Arundhati, म तू मला जी चपराक दिली होती ना ती चपराक आता तुला मिळणार आहे. माझ्या आयुष्यामध्ये तू एंट्री केलीस ना, आता मी तुला अशी चपराक देणार आहे ना की तू आयुष्यभर विसरू शकणार नाहीस. तिला ते सर्व प्रसंग आता आठवत असतात. तर दुसरीकडे Arundhati आता घरी आलेली असते आणि त्याचबरोबर आता यश आणि आरोहीसुद्धा तेथे आलेले असतात. तेव्हा आता काय होतं, Arundhati लगेच मिहीरला कॉल करते आणि या घटनेबद्दल माहिती देते. तेव्हा मिहीर काहीच बोलत नाही, तो एकदम शांत असतो. मग आता Arundhati फोन ठेवते आणि खूपच रडू लागते. त्यावेळी यश विचारतो काय झालं, काय म्हणाला काय मिहीर? मग आता Arundhati म्हणते अरे तो जर समोर असता तर त्याच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन जरी तरी मला समजल्या असत्या, परंतु तसं नाही रे, मला आता नक्की तो काय बोलतोय ना, काय त्याच्या मनात आहे ना तेच कळत नाही आहे, तो माझ्यावर चिडला तर नसेल ना, असं म्हणून आता Arundhati खूप रडू लागते. म्हणते की हे काय होऊन बसलं, मी एखादी नवीन सुरुवात केली आणि हे असं काय झालं ना कळतच नाही. त्यावेळी आता यश आणि आरोही तिला धीर देतात आणि म्हणतात की काळजी करू नको. मग आता यश म्हणतो आई, आई अगं ऐक ना, नितीन सरांच्या खूप ओळखी आहे आणि मिहिकाला बरोबर ते शांत करतील आणि अशा सोशल मीडियावर काहीही अफवा पसरू नकोस असं सांगतील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नकोस. मग आता ती म्हणते, अरे पण आपल्या रेस्टॉरंटच्या डिशमध्ये झुरळ होतं हे मी स्पष्टपणे पाहिलंय, पण ते झुरळ कसं आलं ना हे समजत नाहीये. मग आता आरोही म्हणते, हे कुणीतरी मुद्दाम केलंय मला माहिती आहे, कुणाला तरी तुमचं यश पाहवत नाहीये एवढंच. मग आता यश म्हणतो, आई मला एक खूप मोठा संशय येतोय, तुला सांगू का गं? तेव्हा Arundhati म्हणते, बोल ना बाळा. तेव्हा मी अभिबरोबर फक्त एकदाच बोललो आहे, परंतु अभिमध्ये एवढा फरक पडला आहे ना की तो अक्षरशः तुला देवी मानायला लागलाय. एकाच घटनेमुळे त्याच्यामध्ये एवढा फरक कधीही पडू शकत नाही. मला माहिती आहे अभि कसा आहे ते, असं म्हणून तो आता Sanjana आणि अभिचं हे कारस्थान असू शकतं असं आता स्पष्टपणे म्हणतो. तेव्हा Arundhati आता यशकडे पाहतच राहते, कारण तिला जो डाऊट आलेला असतो ना तो आता यशने सुद्धा बोलून दाखवलेला असतो. त्यामुळे आता सर्व संशयाची सुई ही अभिकडेच फिरत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arundhati ही घरी आलेली असते तेव्हा आप्पा हे पेपर वाचतात. Arundhati च्या रेस्टॉरंटमधील एका डिशमध्ये झुरळ सापडलं तेव्हा ते पेपर चुरगळूनच फेकून देतात. Sanjana तेथे येते आणि Arundhati ला म्हणते, बघ सोशल मीडियावर कशा बातम्या फिरतायत ते. Arundhati ला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर आता तिला फोन येतो निशाचा, म्हणून रेस्टॉरंटमध्ये जावं लागतं. तर आता तेथे पत्रकार आलेले असतात आणि मग फूड ऑर्गनायझेशनची टीमसुद्धा तेथे आलेली असते. त्याचवेळी ते म्हणतात, तुम्हाला तुमचं रेस्टॉरंट बंद करावं लागेल. तर पूर्ण रेस्टॉरंटची तोडफोड झालेली असते. हे Arundhati पाहताच पूर्णपणे कोसळून जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.